मला आवाज येतो का सर्वांना? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण माध्यमातून या ठिकाणी जमलेले सर्व 36 जिल्ह्यातील पदाधिकारी, त्याचबरोबर जे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे, महाराष्ट्रामध्ये त्या मुलांना न्याय भेटावा, हक्काची भाकरी भेटावी यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आपले बाकी नेतृत्व आणि आज वक्ता या ठिकाणी सावध नेतृत्व देखील या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, साबळे साहेब आहेत, त्यानंतर हरिभाऊ राठोड असतील, अनुप चव्हाण सर असतील आणि आमचे देवरे साहेब पण असतील. या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमलेला आहात. गेले अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून आपण आंदोलन करत असताना किंवा आंदोलनाची दिशा ठरवत असताना तुम्हा सर्वांना मी सर्वप्रथम ज्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची सुरुवात झाली ते म्हणजे महिलाच्या माध्यमातून आंदोलनाची सुरुवात झाली आणि पुन्हा एक वेळ महिलांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की तुमच्या या पुढाकारानं आज सगळी मंडळी एका छताखाली आणण्याचं काम आपण या माध्यमातून केलं. पण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला आम्हाला आंदोलन जर सक्सेस करत असेल किंवा आंदोलन जर पूर्णपणे ताकदीने हा GR प्राप्त करून घेत असेल, मी तुम्हाला वारंवार सांगितलं साहेब की आपल्याला एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहेत आणि तुम्ही निर्णय चांगला घेतला की काल तुम्ही एवढ्या धावपळी होईल का त्या ठिकाणी जाऊन भेटलात, पण भेटल्यानंतर तुम्हाला जे समाधान आतापर्यंतच्या कालावधीमध्ये जेवढे दिवस आपण सातत्यपूर्वक फिरतो, सातत्यपूर्वक जातो, पण त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह असतील तर एकनाथ शिंदे साहेब आहेत.
ओके, धन्यवाद सर.
मी आपल्याला वारंवार सांगत आलो की बाबांनो आपल्याला ह्याच पद्धतीने एक नियोजन करावं लागेल, पण येणाऱ्या काळामध्ये जर आंदोलनाची तीव्रता असेल किंवा आपली व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर संघटना मजबूत होणं अत्यंत गरजेचं आहे. आज जर बघितलं 1,34,000चा आकडा 1,75,000 गेला. आकडा जर या ठिकाणी बघितलं, पोलीस प्रशासन बघितलं, जर 50,000 मुलं या ठिकाणी असते किंवा 25 असते तर तुम्हाला उठ म्हणायची ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली नसते. 5-5 मिनिटाला तुमचं टायमिंग झाले उठा, 5-5 मिनिटाला तुमचं टायमिंग झाले उठा. ही परिस्थिती आज आपल्याला पुन्हा तुमच्यामुळे येते. आमची परिस्थिती इथे जाऊन प्रत्येक 5-5 मिनिटाला विनंती करावं लागते, साहेब आम्हाला वेळ द्या, साहेब आम्हाला वेळ द्या. हे जर तुमच्या संख्याबळामध्ये रूपांतर नाही झालं, आज बघितलं ठाणे जिल्ह्यातून किती जण आहेत, हात वरती करा जरा.
फिरवा थोडं इकडे फिरवा.
ठाणे जिल्ह्यामधून किती प्रश्न, हात वरती करा. रायगड मधून 1 2 3 4, संपला विषय. पुण्यामधून किती सांगा, जवळ मुंबईच्या जवळ आहे. पुण्यामधून 5.
नवी मुंबई एकच. आपल्याला 5 जणांना खोलीत घालून हाणतात बाबा एक दिवशी. आणि मी म्हणेन, मला माहित नाही, हे मला आशीर्वाद द्यायला बोलवता, मला काय माहित नाही हे लोक आहेत म्हणणार, मला काय माहिती, मला उद्घाटनाला कार्यक्रमाला आशीर्वाद द्यायला बाबा यांच्या हस्ते नारळ फुटला या म्हणून मला बोललेत, मला ओळखच नाही म्हणणार यांची. बस निवांत हाणू दे म्हणणार यांना, काय अडचण नाही. मंडळी, जर तुम्हाला आमच्याकडून कुठल्या जर अपेक्षा असतील, आम्ही एकत्र नियोजन करत असेल, आम्ही ह्या गोष्टी करत असताना तुम्हाला एवढं सांगतो की आपल्याला पुन्हा काम मिळणार आहे का किंवा नाही मिळणार आहे या बाबतीतला जर स्पष्टीकरण जर तुम्हाला द्यावं असं वाटत असेल तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्हाला 100% रोजगार भेटेल. पण ते कधी? तुम्ही ज्या अनुषंगाने बघताय तुमचा व्यवसाय आहे, जसा तुमचा व्यवसाय तसा मी महाराज पण आहे, व्यवसाय पण आहे. माऊली, तुमच्याकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहे, धावपळ चालू आहे, तरी देखील तुम्ही वेळ देऊन आहे. आज जर बघितलं, मी अनेक कमेंट बघितला, जिल्हा परिषद पाटील साहेब करतात. मी म्हटलं आता विचारलं पाटील साहेबाला तर जिल्हा परिषद पत्ताच लागत नाही. का लागत नाही? तर 3 अपत्य विषय संपला तिथं. मग मला आपल्याला एक सांगायचं आहे, ज्या अनुषंगाने आपण एवढं पळतोय, ज्या अनुषंगाने या प्रत्येक माणसामध्ये जनजागृती करतोय, हे करण्यापाठीमागचा जो उद्दिष्ट आहे की रोजगार भेटण्यासाठी ज्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपण सातत्यपूर्ण प्रयत्न करतोय, ते प्रयत्न करत असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत निगेटिव्ह कधी देखील त्यांनी कमेंट केली नाही की तुमचं काम 100% करून त्याबद्दल आमचा प्रयत्न चालू आहे. पण हे करत असताना त्याचा खेळ म्हणूनही जमविला मिळत. तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, जी ताकद आहे, ती फक्त 100-200 हजारामध्ये होणार नाही. जर हजारचा आकडा जर पार होतो 10,000 मध्ये तर आंदोलन करा साहेब, नाही तर आपण कोर्टाची पायरी चढलेलं बरं वाटतंय. वकील घेऊन बगल्यामध्ये काही अडचण येणार नाही. पण प्रत्येक वेळेस या मुलांना बोलायचं आणि आपण त्या ठिकाणी करत असताना हे येतील ते येतील ते येतील, कमेंट वरती 2-2 3-3 40-40 हजार लोक बघतात आणि उपस्थित मात्र अगदी बोटावर मोजण्या इतकी मुलं या ठिकाणी असतात. संख्याबळावरती माणसांच्या डोक्यावरती विचार केला जातो. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जर बघितलं रस्ता पॅक रस्त्याने मुलं निर्माण झाले पाहिजे, पण हे आताच्या घडीला होऊ पाहत नाही. याचं दुःख तुम्हा आमच्या मनामध्ये निर्माण आहे. आमच्याकडून अपेक्षा असतील तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी विचार केला असेल की बाबा हे आमचं काम होणार आहे का, हे काम साध्य होऊ पाहतंय का, कशा पद्धतीने करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा जेव्हा मी कुठल्या मंत्र्याला भेटलो, जेव्हा जेव्हा कुठल्या नेत्याला भेटलो, तेव्हा तेव्हा प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीनं जास्त करून चांगल्या पद्धतीचं ज्याचं उद्गार जे प्राप्त झालं ते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे जे शिवसेना गट आहे या माध्यमातील प्रत्येक आमदार किंवा प्रत्येक मंत्र्यांनी पॉझिटिव्हच आम्हाला बोललंय आज आतापर्यंतच्या कालावधीमध्ये. पण या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा जेव्हा तुमच्यामध्ये बदल पडत चालला तेव्हा मी प्लॅनिंग बदलत गेलो. मी प्लॅनिंग बदललं, प्लॅनिंगचं नियोजन बदललं. मी म्हणलं संख्याबळ किती आहे ते मला बघावं म्हणून सदस्याची आपण प्लॅनिंग केलं बाबा. तर एवढं करून झाल्यानंतर आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या आता तर तुम्ही आता एकच आहात सगळेजण, आपण लवकरच तारीख त्यांची घेऊ. ह्या गोष्टीवरती आपल्याला जो प्रॉब्लेम आहे आपली व्यथा त्यांच्या समोर, मला 100% विश्वास आहे, मला 1,00,000% विश्वास आहे त्या व्यासपीठावरती मोकळ्या हाताने आपल्याला परत पाठवणार नाहीत. कारण त्या ठिकाणी जर तुम्हाला रस्त्यावरती एवढं सहकार नाही नाही ते होत नाही, कशाला तुम्ही मागे लागलाय असेही म्हणलेले माणसं बघितलं मी. मंगलप्रभात घोडा आहे ना, मंगलप्रभात घोडाने बोललं मला तसं काय घोडा करू, सॉरी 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 चुकलं माझं. कारण परिस्थिती अशी आहे, त्या माणसाला प्रेम, जिव्हाळा आणि आस्था त्या माणसाला काडी मात्र नाही. त्या माणसाच्या मनामध्ये थोडीफार बी आस्था नाही. तो माणूस समोर भेटावा आणि त्याला नमस्कार करावा एवढ्याही पात्रतेची व्यक्ती त्या ठिकाणची नाहीये. आपण त्या ठिकाणी जाणार नाही. तुम्हाला पटणार नाही, गिरीश महाजन साहेबांना भेटलो, आपण पण भेटलोच त्या ठिकाणी, बघितलं असेल तो माणूस जळगावची जेव्हा मंडळी तिथे भेटायला गेले तेव्हा ते 6 महिन्याचे का तुम्ही? नाही नाही म्हणलं 9 महिन्याचे ते. तसे तर आम्ही 11 महिन्याचे आहोत, पण तुमच्यामध्ये 9 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये झाले. हे एवढ्या गैबानी माणसं आहेत, यांना ह्या गोष्टीचं भान त्या लोकांना नाही, ते महाराष्ट्राचं राजकारण चालवू शकतात. माझी प्रशासक आणि पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे, हे जे मुलं बसलेले ते येडी मुलं नाही. येड्या मुलाला या सरकारने कशा पद्धतीने येड्यात काढू शकतं ते पुन्हा एकदा सिद्ध करून दिलंय शिकलेल्या माणसाला. आणि त्या सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की हे मुलं दंगा करणारे नाही, प्रेमाची मुलं आहे, हक्काची मुलं आहे. फक्त आणि फक्त 11 महिने आमचा कार्यकाळ संपलेला आहे. 11 महिन्यामध्ये जे आम्हाला पत्र प्राप्त झाले, या पत्रातून तुमच्या घरातील एक व्यक्ती कुठेही कामाला लावा, बस आम्ही त्या ठिकाणी लागून जाऊ. बरोबर ना? 11 महिने काम झाले आमचं. 11 महिन्यांचं आम्ही फक्त तुम्हाला दंगा करणार नाही, धोपा करणार नाही. फक्त 11 महिन्यांतर तुमच्या घरातील तुमच्या एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या मुलाला किंवा नातेवाईकाला त्या कागदावरती तुम्ही जे प्रमाणपत्र आम्हाला देणार आहे त्या प्रमाणपत्रावरती एक कागदावरती एक मुलगा तुमच्या घरातला लावून दाखवा, आम्हाला त्यामध्ये काही अडचण नाही, त्याच्यावरती आम्ही आमचं रोजगार आम्ही उपयोग करू. बरोबर का सर? त्याच्या व्यतिरिक्त काय आहे तर मला ह्या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघटना मजबूत होणं गरजेचं आहे. मी सांगलीला आंदोलन केलं, त्या ठिकाणची परिस्थिती बघितली.
आज सांगलीमधून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आलो, मुंबईमधला आकडा तेवढाच आहे, देहूतून निघालो आकडा तेवढाच आहे, आझाद मैदानावरती आंदोलन केलं आकडा तेवढाच आहे. मग मला सांगा, ह्या आकड्यात होण्यासाठी आपण सभासद संख्या बसून फोन लावायचे, सगळ्यांच्याकडे रजिस्टर लाव फोन. आम्ही इथे बसलो कशासाठी? आणि एकदा बसल्यानंतर उठायचंच नाही, ही भूमिका तुमची आमची राहिली पाहिजे, तर कुठेतरी शक्य होईल. रजिस्टर लवकरच तयार करतोय, रजिस्टर तुमच्याकडे आणून देतोय मी. हे एकट्यासाठी नाहीये, ते रजिस्टर आपल्या एकट्यासाठी नाहीये, ते रजिस्टर सगळ्यांना बसून फोन लावायचे. जे सभासद आहेत, जे सदस्य आहेत, त्या लोकांना फोन लावायचे. ये बाबा, काय आम्हाला एकट्याला झोपलास तू, 250 दिला तर निवांत घरात बसला असं नको व्हायला. तुझं 250 ला 500 घे पण येत, त्याला ऑफर देऊ ना आपण. एक वर एक फ्री कसं आता बघा, एखादी ताई असेल तर त्याच्यासोबत एक दादा असतो, म्हणलं दादा तुमचं वय एवढं आहे, तर ते म्हणले नाही मी मालक आहे. मी म्हटलं एक वर एक फ्री. अशामध्ये जर म्हटलं तर 1,34,000 गुणले जर आपला आकडा टाकला तर 2 लाख माणसं होऊ शकतात. पण माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही थोडं सिरियस व्हा, थोडं मनापासून व्हा. आपण या ठिकाणी आल्यानंतर पोलीस प्रशासन असेल किंवा डिपार्टमेंट असेल, यांना कोणाला त्रास द्यासाठी आपण आलेलो नाहीये.
एकच दिवसाचे आंदोलन आहे.
आपण इथं आनंद म्हणून आलेलो नाहीये किंवा ह्या झाडाखाली बसण्यासाठी आलो नाही. भर पावसामध्ये देखील आपण बसलो, भर उन्हामध्ये देखील बसलो, पण येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला उठा, तुमचं टायमिंग झाले असे म्हणण्याची वेळ न येता पूर्वक अगदी परफेक्ट त्या ठिकाणी एकदा बसल्यानंतर पुन्हा उठा असं म्हणणार नाही. तेवढी संख्या जर तुम्ही सर्वजण तयार करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये तसं करू नाही तर आम्ही पाच नेतृत्व असेल, महिला नेतृत्व असेल, ज्यांनी आम्हाला इथं आणलं ते बाजूला बसले सगळेजण, कुठे आहेत महिला मंडळ सगळे, त्या सगळ्या महिलांनी पण संघटित व्हावं आणि या सगळ्यांनी ठरवावं. मी तुम्हाला सांगत होतो की किती महिला असणार आहेत, किती मंडळी असणार आहेत, मला माहिती होता हा आकडा. पण प्रत्येक वेळेस जर असं होत असेल, ह्या माणसाने 4 दिवस झाले इथं बसलेलं आहे, काय कामधंदा तुम्हाला दुसरी नाही वाटतं, वाहून घेतले का तुम्ही, येडे झाले का ते येडे झाले, मलाही काय कळत नाही. मी सांगलीमध्ये फिरायला लागलो 4 दिवस. आज उदय सामंत साहेबांची भेट होती मला, मला म्हणजे तिथे तुम्ही या, कोर्टात उद्घाटन आहे. मी म्हटलं मला तसं भेटायचं नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालत होतो, म्हटलं नाही मला तसं भेटायचं नाही, मला वैयक्तिक 1 तास किंवा अर्धा तास जेव्हा वेळ भेटेल, मला 100% विश्वास आहे की तेवढ्या वेळेमध्ये शिंदे साहेबांनी जर समजा मला महाराज रात्री 2000 कोटी एका रात्रीमध्ये त्यांनी दिले होते, एवढा भारी माणूस आहे तो, मला विश्वास आहे. आपल्याला माझी विनंती आहे, आपण त्याचा पाठपुरावा करू सातत्यपूर्वक ह्या मुलांच्यासाठी. तुम्हाला वाटलं असेल ह्या ते पाच पांडव एकीकडे वनवासाला, एक इकडे गेले, एक लातूरला गेले, एक अमरावतीला गेले, एक ह्याला गेले, पण प्रसंगा निदान तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी आम्ही 5 जण एकत्र असूच, त्यानंतर सावायला पण सोबत घेऊन जाऊ, त्यात ते मात्र शंका नाही, तुम्ही मनामध्ये पण घेऊ नका. तुम्हाला वाटलं म्हणून प्रत्येकाने हाणली गाडी जोरात की आता कसं आहे, आता का बसायला लागतं साईडला बाजूला झाले नेतृत्व एक.
प्रशिक्षणार्थी बसलेत कोपऱ्याला, मी असं बोललो तो बाजूला व्हा, मी तसं बोललो तो बाजूला व्हा. बाबांनो, परमेश्वराने तोंड दिलेलं आहे, सगळ्यांनी चांगल्या गोष्टी, चांगल्या प्रेमाच्या भावना. हा नाशवंत देह तुम्हाला आम्हाला सहज भेटलेला आहे. कोरोनाचा काळ आठवा. ह्या माणसाने आत्ताच्या घडी लहानाचं मोठं, नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा, तळ हाताच्या फोडावणी ज्या आई वडिलांनी जपलं, त्या आई वडिलांना आपल्या डोळ्यासमोर जेसीबीच्या पुढल्या बकेटने डबरं काढलं आणि मागल्या बकेटने त्या माणसाला त्या ठिकाणी पुरलं. स्वतःचा मुलगा देखील त्या ठिकाणी गेला नाही. पण तुम्ही कुठल्या गावचे, आम्ही कुठल्या गावचं, तुम्ही कुठल्या गावात आहात, आम्ही कुठल्या गावात राहतो हे माहित नाही. तुमचा दृढ विश्वासावरती तुम्ही या ठिकाणी ठाण्यामध्ये आलात. तुम्ही त्या विश्वासावरती सांगलीला येतात, तुम्ही त्या विश्वासावरती संभाजीनगरला येतात, तुम्ही त्या विश्वासमध्ये लातूरला येत असाल तर येणाऱ्या काळामध्ये त्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून मी आपल्या सर्वांच्या सोबत संत बागडे बाबा मानव मित्र संघटना सोबत सातत्यपूर्वक राहील एवढे ह्या माध्यमातून सांगतो. या महिलांनी जे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे, आमचं नेतृत्वाचा विषयच नाही, नेतृत्व म्हणून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील असाच निर्णय आपण घेऊन योग्य निर्णय तो GR निघत नाही तो आपण सर्वांनी करावा अशी माफक अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.